नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा आपला जो व्हिडिओ आहे, आता त्या व्हिडिओमध्ये की धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ, ह्या मंडळातून तेरा सुविधा मिळणार आहेत. आणि आता रिक्षा टॅक्सी व्यवसायात ह्या महिलाही आलेल्या आहेत, त्याही रिक्षा टॅक्सी चालवतात. तर त्यांच्यासाठी ह्या योजनेतून की त्यांनासुद्धा राहत मिळणार आहे. त्यांचासुद्धा ह्या योजनेत अंतर्भाव आहे. महिला चालकांच्यासाठी रिक्षा टॅक्सी मीटरवाल्या ज्या महिला रिक्षा टॅक्सी चालवत आहेत त्यांच्यासाठी एक ह्याच्यात योजना अशी आहे की आम्ही जी तयार केलेली आहे, असं काही नाही, शासनानं मंजुरी दिलेली होती, आता मंडळाच्या अजेंड्यावरती सुद्धा येईल. महिलांना प्रसूतीच्या काळात, बाळंतपणाच्या काळात पाच महिने हजार हजार रुपये ह्या मंडळाच्या माध्यमातून त्यांना दिले जातील. कारण त्या रिक्षा चालवून आपला प्रपंच करत असतात आणि मग त्यांना ह्या काळात रिक्षा चालवता येणार नाही दोन चार महिने, आणि त्यांना मग थोडी राहत मिळावी म्हणून मंडळाच्या माध्यमातून प्रति महिना एक एक हजार रुपये असे पाच हजार रुपये त्यांना मिळतील. ह्याही योजनेचा चालकांच्यासाठी त्याच्यात अंतर्भाव हा झालेला आहे आणि ही योजना मान्य केलेली आहे. फक्त आता ती मंडळाच्या अजेंड्यावरती येईल. जसं जसं मंडळ चालू होईल तशा ह्या एक एक योजना मंडळाच्या येतील. महिने मंडळाच्या ह्याच्यातून त्यांना थोडी राहत मिळणार आहे, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.